विद्यार्थी मित्रांनो, सागरजलाचे गुणधर्म इयत्ता नववीचा आपण हे प्रकरण पाहत होतो आणि ह्या प्रकरणामध्ये आता आपण मृत समुद्राबाबतीत थोडंसं वाचन करून घ्या तुम्ही आणि घनतेबद्दल आपण माहिती मिळवणार आहोत. सागरी जलाचे तापमान आणि क्षारता हे दोन गुणधर्म सागरी जलाची घनता नियंत्रित करतात. आता तापमान आणि क्षारता सागरी जलाची घनता नियंत्रित करतात हे नीट लक्षात घ्या. तापमान क्षारतेबद्दल आपण यापूर्वी माहिती मिळवलेली आहे. म्हणजेच तापमान कमी झाले की पाण्याची घनता वाढते हे आपल्याला माहितीच आहे. थंड पाण्याची घनता जास्त असते, तसेच अधिक क्षारता असणाऱ्या पाण्याची घनताही जास्त असते. पाणी थंड असलं आणि क्षारता जास्त असली की घनता जास्त असते हे नीट लक्षात घ्या. क्षारतेपेक्षा तापमान हा गुणधर्म घनतेवर अधिक परिणाम करतो. तापमान थंड असलं की घनता जास्त, तापमान जास्त असलं म्हणजे उष्ण असलं की घनता कमी. त्यामुळे काही वेळा जास्त क्षारता असलेल्या पाण्याच्या थराचे तापमान कमी असले तरीही त्या जलाची घनता इतर जलाच्या घनतेपेक्षा जास्त असते. उलट जास्त तापमान व कमी क्षारता असलेल्या सागरी जलाची घनता कमी असू शकते. तर बघा आता इथे काही तुम्हाला मॅप हे दिलेले आहेत आकृती 6-10मध्ये आणि त्यानुसार आपल्याला त्याची उत्तरं द्यायची प्रश्नांची. तर हे आलेख जे आहेत तर हे तापमान, क्षारता, घनता या खोलीनुसार वितरण आहे त्याच्यामध्ये. तर बघा आता वाढत्या खोलीबरोबर तापमान, क्षारता आणि घनता यापैकी काय कमी होईल? तर वाढत्या खोलीबरोबर तापमान आणि क्षारता कमी होईल, घनता काही होणार नाही, कारण तापमान आणि क्षारतेवर घनता अवलंबून असते. किती खोलीनंतर या घटकातील बदल शून्यवत होतो? तर इथे आपण बघू शकतो 1000 मीटर नंतर या घनतेतील बदल हा शून्यवत होतो. किती खोलीपर्यंत या घटकातील बदलाचे प्रमाण जास्त असते? तर 500 मीटर खोलीपर्यंत या घटकातील बदलांचे प्रमाण जास्त असते. या तीनही घटकांमधील सहसंबंध आपल्याला बघायचा आहे. काय काय? तापमान, क्षारता आणि घनता यांचा सहसंबंध. तापमान कमी, घनता वाढते. क्षारता कमी असेल तर घनता कमी होते, हे नीट लक्षात घ्या. क्षारता कमी असून तापमान कमी असेल तर घनता वाढते. हे तीन स्टेटमेंट तुम्ही या घनतेच्या बाबतीमध्ये व्यवस्थित लक्षात ठेवा. आता बघा आकृती 6-10मध्ये त्यातील क्षारता, तापमान आणि घनता यांचे सरासरी प्रमाण सागरजलाच्या खोली संदर्भात आलेखात दिलेलं आहे. सागरजलाची घनता ही तापमान व क्षारतेवर अवलंबून असते हे तुम्हाला माहितीच आहे. या तीनही आलेखांचे निरीक्षण केले असता असे लक्षात येते की एका विशिष्ट खोलीनंतर या तीनही घटकांमध्ये खोलीनुसार फरक पडत नाही. म्हणजे बघा एक विशिष्ट त्याचं हे जर बघितलं, खोली बघितली की साधारणतः 1000 मीटरपर्यंतची खोली आहे, वक्र आलेख आहे तिथपर्यंत, आणि त्यानंतर मात्र पूर्णपणे स्ट्रेट लाईन दिसते, म्हणजे खोलीमध्ये त्याच्या खोलीनंतर काही फरक पडताना दिसतच नाही आहे. सागरपृष्ठापासून साधारणतः 500 मीटरपर्यंत हा फरक दिसतो. आलेखाच्या वक्राचा उतार या भागात तीनही घटकांसाठी कमी अधिक असल्याचे आपल्याला लक्षात येतं. पण 500 मीटर नंतर मात्र 1000 मीटर नंतर या तीनही घटकांचे प्रमाण फारसे बदललेले आपल्याला दिसत नाही. साधारणतः 500 मीटर खोलीपर्यंतच्या सागरजलास पृष्ठीय सागरजल असं म्हटलं जातं. म्हणजे वरच्यावरचं जे पृष्ठीय सागरजल आहे, यास जलाचे वारे, सूर्यप्रकाश यांचा परिणाम दिसून येतो. मग बघा, ह्या जलावरती वारे आणि सूर्यप्रकाश यांचा परिणाम जास्त दिसून येतो. पृष्ठीय जलाच्या हालचाली सागरी प्रवाहाच्या स्वरूपात पाहायला मिळतात. म्हणजे बघा कसं असतं, जास्त खोलीवर वारे आणि सूर्यप्रकाश व सागर जलाचे प्रवाह यांचा परिणाम होत नाही, कारण खोली जास्त जर असेल तर सूर्यप्रकाश, सागरजल तिथपर्यंत, सागराचे प्रवाह जे आहे ते तिथपर्यंत काही जास्त परिणाम करत नाही, वारेसुद्धा परिणाम करत नाही. त्यामुळे सागरजलाच्या या तीनही घटकांमध्ये 1000 मीटर खोलीनंतर बराचसा फरक पडलेला आपल्याला अजिबातच दिसत नाही, कारण हजाराच्या वरती, साधारणतः 500च्या वरती खूप सारी ही लाईन फ्लेक्झिबल आहे, वरती खाली आहे, पण तिथून मात्र ती अगदी स्ट्रेट खालीपर्यंत पोहोचलेली आहे. सागरी प्रवाहाची निर्मिती ही सागरी पाण्याच्या गुणधर्मातील भिन्नतेमुळे होत असते. सागरी पाण्यामध्ये जे गुणधर्म आहेत, गुणधर्मांमधली जी भिन्नता आहे त्यामुळे मात्र सागरी प्रवाहांची निर्मिती होत असते. सागरी प्रवाह हे जागतिक तापमानाचे नियंत्रक म्हणून कार्य करतात, हे ऑलरेडी आपण मागच्या इयत्तांमध्ये पाहिलेलं आहे. सागरी प्रवाहांमुळे तापमानाचे नियंत्रण होत असते. प्रादेशिक हवामानावर सागरी प्रवाहांचे परिणाम होत असतो. म्हणजे बघा आता हे जे प्रादेशिक हवामान आहे त्या हवामानावर सुद्धा सागरी प्रवाहांचा परिणाम खूप होत असतो. म्हणजे पूर्ण जागतिक तापमान तर नियंत्रण हे सागरी प्रवाह करतातच, पण ज्या प्रदेशामध्ये ते सागर आहे किंवा समुद्र आहे त्या प्रदेशावर सुद्धा खूप मोठा परिणाम ह्या प्रवाहांचा होत असतो. म्हणजे अशा पद्धतीने आपण घनतेच्या बाबतीमध्ये सुद्धा इथे पाहिलेलं आहे. धन्यवाद.